थोडं हो बाप्पा, खाली बसा बाप्पा.
पाणी आणा.
पाटील, टाईप करा. आपली बूम ठेवा खाली, बूम ठेवा खाली.
आणि प्रकरण होतं.
Audio, audio, audio.
त्यांना कोणी मदत नाही केली, तिने स्वतः स्वतः उभी राहिली.
2 मिनिट शांत बोलू नका, शांत बसा थोडं.
त्यांचं ऐकू येईना नाही, थोडं शांत.
बाहेर थोडं शांत बसा.
परळीमध्ये प्रकरण दाबलं गेलं. आम्हाला म्हणत गेले की आरोपी काढू काढू काढू. माझ्या भावाने खूप प्रयत्न केले.
भावाने?
हा, भावाने माझ्या.
भाऊ कुठे?
हे यांनी खूप प्रयत्न केले, इतके प्रयत्न केले की त्यांना अक्षरशः त्याचा सहभागी म्हणजे त्याच्या ज्या गाड्या जे आहेत ते सोडून पूर्ण माझ्यावर लक्ष दिलं, पूर्ण आरोपी.
एक मिनिट.
बाकीचे जरा थोडं बाहेर काढा.
दादा, दादा, 2च मिनिटं. ताईचा बोलताय.
जरा एक मिनिट बोलतायत ना त्या, तुम्ही शांत बसा ना यार.
बोलू नका.
माऊलीला बोलू द्या शांत. पोलीस सगळे तुम्ही प्लीज खाली जाऊन थांबा. Thank you.
नाही, ते बाकीचे थोडस मागचे.
नाही नाही, म्हणजे बाकी कार्यकर्त्यांना जागा होईल ना. सगळे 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 जाऊ दे खाली, पोलीस सगळे जाऊ दे खाली. Thank you. ते तुम्ही पण जावा खाली. सगळे पोलीसवाले जाऊ दे खाली, कार्यकर्ते घरातले त्यांची फॅमिली राहू दे. नाही नाही, त्यांची फॅमिली थांबते ते दादा. Thank you.
पूर्ण माझ्या भावाने प्रयत्न केले, सासरे गेले, दीर पण गेले, सगळ्यांनी गेले. काहीच नाही आम्हाला, काहीच नाही नाही त्याच्याबरोबर. मग नंतर सगळे शांत झाले, ज्याचे ते ज्याचे त्याच्या ह्याच्यामध्ये झाले. मग म्हणलं सगळे शांत कसं काय बसला तुम्ही? माझं काय म्हणलं, या लेकरांचं काय म्हणलं, मला जायचं म्हणलं आता पोलीस स्टेशनला.
मी गेले तर डायरेक्ट मला PI काय म्हणले, कलमा बदलल्यात म्हणले, कलमा बदलल्या म्हणले, आता काहीच होऊ शकत नाही, जे होईल ते 3च महिन्यात तुम्हाला न्याय होता म्हणले.
ए, शांत बसा बरं.
अरे सांत्वन कराय ताई आल्या तर गर्दा नका करू.
बोलू नका, त्यांचं ऐकून घेऊ.
मला असं वाटतं की मग कलमा बदलल्यानं कुठं इतकी निर्घृण हत्या झाल्यास आरोपी झाकले जाईल का?
घरात तरी बोलू द्या.
इतका काय दोष होता काय माझ्या नवऱ्याचा? मला हेच जाणून घ्यायचंय की माझा नवरा राजकारणी नव्हता. राजकारण म्हणलं का तहसीलच्या ग्राउंडवर, तहसीलचं ग्राउंड आहे ना हे वैद्यनाथ हे कॉलेजच्या समोर इथं, तिथं झाला हे प्रकार.
मग कुठे झालं हे सगळं?
ते पण आम्हाला दुसऱ्या दिवशी कळालं.
म्हणजे
म्हणजे शनिवारी शनिवारी संध्याकाळी मर्डर झाला आणि मग पोलिसांनी शनिवारी संध्याकाळी 9:30च्या दरम्यान गाडी नेली त्यांची त्या स्टॉपहून, त्या स्पॉटहून.
गाडी.
गाडी होती त्यांची टू व्हीलर, ती गाडी पोलिसांनी नेली. त्यांना पुन्हा फोन केला की इथं गाडी पडली घेऊन जा. मग पोलिसांनी गाडी नेली त्या टायमिंगला. मग त्याच्यात माझं आधार कार्ड, माझ्या सासऱ्याचं आधार कार्ड, सगळे आमच्या बँकेचे पासबुक सगळे असताना, गावाचा पत्ता असताना पोलिसांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही की गाडी पडली अशाला असे कागदपत्र आहेत. मग रात्रभर ते तिथंच बॉडी पडून राहिली. त्यांनी गाडी घेऊन गेले.
रात्रभर?
हां, रात्रभर.
पण मग तुम्ही मिसिंग.
तर मिसिंगचं म्हणजे ते त्यांचा टायमिंग होता. शुक्रवारी आम्ही संध्याकाळी तुळजापूरची देवी बनवलेली होती इथं. मग शुक्रवारी संध्याकाळी आम्ही 10 वाजता देवी बघून आलात. नंतर ते बिशा करत होते ना, म्हणजे माझी बिशी जाणार. मग शुक्रवारी संध्याकाळी ते 1 वाजता आले होते, जे मी झोपीच्याच ह्याच्यात होते. मग 1 वाजता आले. मग असं त्यांचा टायमिंगच होता 1, 2.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उशीर झाला तर काळजी वाटली नाही काय?
हां हां, काळजी वाटली नाही, कारण हे कोणत्या वांद्यात नव्हते ना, असं कुणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात.
हं.
मग मला काळजीच वाटली नाही. म्हणलं येतील, तुळजापूरला जायचं बनले होते. म्हणलं मग मित्रासोबत तुळजापूरला गेली असतील एखाद्या वेळी.
गेले असतील. हां.
मग मी ह्याच ह्याच्यात राहिली. मग तुम्हाला सकाळी पहाटे मग 3 वाजता आला शनिवारी. आणि मी माझ्या घरचे कॅमेरे लावले, कॅमेरे खरं ना ते कॅमेरे ऑन केले तर मला दिसलेच नाही. तिथून पुढं मी बेचैनच झाली, मला झोपच लागली नाही तिथून पुढं. आणि मग सकाळी उठले, सडा केला, सगळं माझं आवरलं काम. म्हणलं आता येतील, पीठ तीन कणिक मळून आता आल्याला जेवाय, त्यांना जेवाय टायमाला लागायचं. मग कणिक मळलं तर तितक्यात तो भाऊला पोलिसाचा फोन गेला, माझ्या भावाला. म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना भोपल्याचा आहे म्हणून भोपल्याच्या सरपंचाला न फोन लावता त्यांनी सतीशलाच कसं काय फोन लावला? म्हणजे त्या पोलिसांना पूर्ण पूर्ण माहिती की सतीशचा मेहुणा आहे. मग त्यांना त्यांना हे कसं माहिती झालं की सतीशचाच मेहुणा आणि ह्याचाच बॉडी म्हणून?
अच्छा. डायरेक्ट बॉडीच सापडली.
डायरेक्ट बॉडी सापडली त्यांना सकाळी, पोलिसांना सापडली पहिल्या स्टार्टिंगला बी.
सकाळी.
गाडी बी पोलिसांनीच नेली, बॉडी बी पोलिसांना सापडली आणि आम्हाला सांगितलं बी पोलिसांनीच. मला तर 10 वाजेपर्यंत कोणीच नाही सांगितलं की अशाला असं झाले म्हणून प्रकार.
मग 10 वाजता सगळे फॅमिली मेंबर यायल्याच्या नंतर मी म्हणलं तुम्ही काय आलात? तर म्हणजे तुळजापूरकडे ॲक्सिडेंट झाला आणि तिकडून आणायलेत, म्हणजे पाय मोडलाय असं काहीतरी हां मला सांगितलं.
असं काहीतरी सांगितलं. शॉक बसून.
तरी हां, तरी पण मी लेकरांना म्हणलं चहा बिस्किट द्या म्हणलं, मग यायले तर आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं, इथं काय करायचं आपल्याला. तरी नाही म्हणले. मग आमचे कनेरवाडीचे पोलीस आहे ते रिटायर झाले. मग ते आले म्हणले ताई काय झालं? मी म्हणलं काहीच नाही, रात्री काय झालं तर भाऊजी केव्हा आलते? आणि मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, मला तर हसून हसून गेलेला माणूस आता असं डायरेक्ट इतकं निर्घृण हत्या होईल कळतंय का आपल्याला? मग मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, तुळजापूरला जायचं म्हणले आणि हे म्हणायलेत की आणायलेत म्हणून. मग ते टचकन रडले.
हां.
हां, ते जे पोलीस होते रिटायर झालेले ते रडले. रडले की मग मी सगळ्यांनाच म्हणलं तुम्ही कुणीच माझ्या कामाचे नाहीत म्हणलं, तुम्ही सगळ्यांनी मला धोका दिला म्हणलं, माझ्या नवऱ्याचं काहीतरी झालंय मला सांगा म्हणलं, सांगाच म्हणलं माझ्या नवऱ्याचं काय झालंय ते. मग तरी पण कोणीच म्हणेना. मग ही माझी चुलत बहीण आली म्हणली तुझं लय वाटोळं झालं म्हणली, वाटोळं झालं म्हणल्यास म्हणलं काहीतरी झालं म्हणलं, मी माझ्या नवऱ्याचं म्हणली केलं. मग मी होशमध्येच राहिले नाही त्या दिवशी वेळभर,
हो.
काहीच मला कळालंच नाही काय झालं, कशी त्यांची माती कशी केली, काय केलं, असं मला काहीच कळालं नाही त्या दिवशी.
आठवतच नाही, साहजिक आहे, शॉक म्हणजे.
आठवत नाही. मग एवढं म्हणायचंय मला, का केलं? मग पोलीस यंत्रणा काय करते आपली? न्याय देऊ शकत नाही का मग पोलीस यंत्रणा?
पण मग पुढे काय झालं? काय म्हणजे काही इन्क्वायरी नाही, काही नाही?
इन्क्वायरी FIR हे केला, फाडला, तिरांनी केला, त्यांच्या नावानेच सगळं केलं. मग डायरेक्ट सानप सर म्हणून होते, सानप सर होते, ते भाऊला डायरेक्ट काय म्हणले, आता तू समजून घे म्हणले आणि LCB दाखल कर म्हणले गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात.
LCBला गुन्हा वर्ग कर म्हणले.
हां, वर्ग कर म्हणले. मग गुन्हा वर्ग केला.
ताई आपण ते तीन तीनमध्ये
हम्म.
अशोक मुंडे.
ते त्यांचे भाऊ इथं,
त्याला
LCBला गुन्हा वर्ग कर म्हणून आपण लेटरच दिलं ताई.
त्यांचे ते भाऊ इथं.
निवेदन उद्या, निवेदन आहे पहिले.
परळी बंद केली त्यांनी.
परळी बंद केली नंतर.
हां.
16 तारखेला आपण
हां.
36 गुन्ह्याबद्दल सांगतो.
16 जानेवारी
हम्म.
हां, मग
परळी बंद केली तरी आपल्याला ह्यांनी हे केलं नाही तपासात. आणि ह्यांना 28 तारखेला 28 डिसेंबर 2023ला अर्ज दाखल करतो म्हणले आणि 31 डिसेंबरला म्हणले LCBला गुन्हा वर्ग कर. मी म्हणलं का? म्हणले दबाव यायला आहे राजकारणापोटी काही काही सांगितलं नाही त्यांना.
दबाव म्हणजे?
PI Sanap, PI Sanap
कोण म्हणलं तसं? आता आहे का ती इथंच?
नाहीत का याला उस्मानाबादला
नाही, त्यांची बदली लगेच केली.
हे 21/10/23 रोजी नेहमीप्रमाणे
हां.
त्याच्यानंतर ताई आपण LCBला गुन्हा वर्ग करा म्हणून एक त्यांना अर्ज केलेला आहे.
त्यांनी लेखी काहीतरी लेखी दिलं होतं ना सानापणे.
नाही, त्यांना नाही दिली लिखित.
म्हणून तुम्हाला कोणीच लोकली मदत नाही केली?
लेकी कोणी कोणीच नाही मदत केली.
मी साहेबाकडे 5-6 वेळेस गेलो.
हा, मुंडे साहेबाकडे माझे वडील स्वतः खुद गेले. मुंडे साहेबाकडे, dhananjay munde साहेबांकडे गेलते.
कोण मुंडे साहेब? अच्छा.
हा, गेले होते. असं गेला नव्हता आम्ही, असं नाही.
म्हणजे मंत्र्यांकडे?
आमच्या पद्धतीने आम्ही, हा, मंत्र्यांकडे गेलो, आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता. मग त्यांनी पण फोन केले होते. मग ते पुढं काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला. आमच्या पद्धतीनं ताईकडे गेला, भाऊकडे गेला, दोघांकडेच गेला. तर आपले ते पोलीस स्टेशनला काहीच केलं नाही.
पण पोलीस स्टेशनने काय केलं?
ते जे पोलीस स्टेशन तपासात होते
हा, सांगतो.
हा.
त्याची प्रमोशन झालं, म्हणजे पोलीस स्टेशन
अगो बाई.
हा, प्रमोशन झालं त्या पोलिसाचं.
कोण पोलीस, कोण होता पोलीस?
सबका API, सबका API Dahiphale.
हा.
हा, दहीफळे कुठं? इथं होता का?
इथं आपल्या तपासात होते.
इथं होता का?
म्हणजे ज्यांनी मदत नाही केली तर
हा, महाजन पण
तिथून तिथे गेला
म्हणजे ह्यांना
होते ते.
प्रमोशन नाही, तिथून तो ह्याला दिला, शिरसाळा इथून दिला का मग?
नाही नाही, म्हणजे ज्यांनी ह्याला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं?
हा, त्यांना मदत प्रमोशन मिळालं.
मग PSIचा PI झाला तो दहीफळे तिथे.
हा, ते महाजन म्हणायचे पण इथं होते त्यावेळेस.
API सबका मुंबई.
कोण महाजन?
ते केजला गेल्या
ती माझ्या केजला जी होती तीच.
अगो
ते पण इथं होते.
ती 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 त्यांच्या आरोपीमध्ये
बाई, तेच होते ते.
पुन्हा सचिन सानप म्हणून बी एक PI होते.
ते जे झालं ते सगळं दोन सगळे तिथंच होते.
हा.
बापरे.
सचिन सानप नाही, कॉन्स्टेबल आहे तो, LCBला गेला असं.
हा. आणि आम्ही मी न वडील जेव्हा गेला होते, चोरमुले सर आलेले होते विजिटला.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हा, हे सासरे, हे सासू.
आणि भाऊ.
हा, ते भाऊ आणि ते धीर आहे. ते सगळं
आता मुलगा झाला, काय आई
होय.
म्हणजे करता दासा लेकीन सारखा त्यांना होता.
वडिलांचं दुःख.
लेकी सर्दी की झालं म्हणलं तर.
न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही यार बीडमध्ये.
पाणी
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे सगळं फक्त कागदावर आहे.
कागदावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच केलं नाही आमच्या केसमध्ये.
घ्या इकडे सगळं. ताई, ह्याच्यावर LCB ला गुन्हा डोकून हे करा म्हणून
म्हणजे एक चिलट कसं मेलं आणि ते फेकून दिलं तसं केलं.
वर्ग करा म्हणून त्यांना एक आपण निवेदन दिलेलं आहे, तरी LCBला गुन्हा वर्ग केला.
लेटर दिलं, त्याच्यात पण आहे ते. सगळी फाईल आहे ना, सगळी फाईल बघ.
हां सर.
पुढे झालं काय ह्याचं?
काहीच
काहीच नाही,
काही नाही झालं.
नाही झालं तर आपलं गेलं प्रकरण.
शांत आहे. काहीच नाही.
आरोपी आतापर्यंत अटक नाही, अटक नाही.
धुरळा पडला त्याच्यात, अटक नाही, काहीच नाही त्याचा.
पण काय एव्हिडन्स काहीतरी काय?
आता हे नवीन SP आलेत का, नवीन SP ला दोनदा भेटला.
हम्म.
पहिल्यांदा भेटलं त्यांनी म्हणले मी नवीन आलोय, 4-5
हम्म. मी खुद जाऊन भेटले.
हो, तुम्ही गेला,
हा, दोन वेळेस गेले मी.
दिवस होतो.
बघितलं मी.
आणि नंतर दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा यांनी पथक तयार केलं. आता एक PI आणि 4 कॉन्स्टेबल दिले. आणि हे म्हणते तपास करायला तपास 15 दिवस झाले, हे बी तसंच म्हणाले.
तसंच आहे.
नाही तरी तरी म्हणजे ही
आता मी उपोषणाचा
आणि जो
केस ही
निर्णय घेतलाय.
अरे नाही नाही, उपोषण करू नका, थांबा.
हा.
दबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आली.
हम्म. हम्म.
या ताईने तर.
सर, माझे लेकर नुसते चिमणी म्हणी बघत येतो सर.
हो, डेअरी.
संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का? रात्र झाली की 1.5 वर्ष झालं मग आमच्या असं आता गेल्यावर माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येतोय माहिती का? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
ओहो.
एवढे एवढे माझे लेकर तर काय माझं भवितव्य काय पुढं? न्याय सध्या नाही म्हणजे प्रशासन कसं आहे सांगा ना.
पाणी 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 पे, पाणी पे, पाणी पाणी पे, पाणी पे, पाणी.
पाणी पे, पाणी पे.
नाही, तुम्ही रडू नका ताई, काय होईल, पोरं लेकरं रडायला.
कशी जगत असतील संदीप, कशी मुलं जगत असतील.
थोडं तुम्ही शांत व्हा.
ते आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाहीतर
मी खंबीर आहे म्हणून, नाही तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते, माझ्या भावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे पाठीमागे बोरवेलच्या गाड्या चालू.
भाऊ काय करतात?
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, काहीच नाही,
कमी, दहावी झाली, काहीच नाही. पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं
कोण बघतं मग?
आता सध्याला तेच बघतोय, भाऊच बघतोय सगळं.
तुम्ही कुठे राहता?
कनेरवाडीला.
इथंच गावचे.
जवळ.
पूर्ण मला माळव्याची पिशवी सध्या ताई वरी आणून देतो माझा भाऊ. असा फोन कर लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे?
तेवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही?
इन्क्वायरीचं काय ते केलं नाही.
हे प्रकरण झालं ना ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या इतके दिवस ह्या घाबरलेच होते. आता हे आता पुढे येऊन ह्याच प्रकरणात ज्याला ज्याला त्रास झाला पुढे येऊन बोलतात.
अहो, मी सांगितलं, बांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बसं कसं बसं मी बोलतं केलं.
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी
पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं का ते बीडचे हे आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे 40 वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस. 3 महिन्यातच त्यावेळेस 3च महिने झालं त्यांना हे होऊन का 2 महिने झालं की त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना काहीतरी बाहेर येईल. पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती, मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार, म्हणलं आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आले, कारण माझा भाऊ शांत बसला ना. मग म्हणलं ह्याला का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये.
चोरमुले सर
हा, अंबाजोगाईच्या अधीक्षक आता DYSP त्यांच्याकडे
त्यांच्याकडे तपास आहे, तेच 15 महिन्याखाली
नवीन नवीन SP आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला. आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणले अजून याचा तुम्ही परळीला जा म्हणले, परळीच्या काय म्हणते ते बघा.
काय तुम्ही
हा, परळीच्या काय म्हणतात ते बघा म्हणले. मग मी परत गेले इथं, तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबत चर्चा होती.
फाईलच राहून गेली. हा, फाईल राहून गेली.
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भाईच्या प्रकरणात नवीन झालं होतं तेव्हा संतोष भाईच्या प्रकरण तेव्हा ते चालू होतं प्रकरण त्यांचं. तरी पण माझे वडील काय म्हणले, असू दे बैठक म्हणजे जा मध्ये जा मध्ये. इथले PI बघितल्या बघितल्या तर काय म्हणले, ताई बाहेर जाऊन बसा म्हणले. मला बघितल्या बघितल्या, कारण मी 2-3 वेळेस भेट दिली, ती माझी ओळख झाली. मला बघितल्या बघितल्या म्हणले, ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर चोर मुले सर काय म्हणले, ताई तू बाहेर का जातीस, ये म्हणले काय तुझं. मी म्हणलं मर्डर बाबत मी बोलायला आले, मी SP सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलंय. तर म्हणले
तुम्ही स्वतः SP ऑफिसला आहेत आले.
मी दोनदा SP ऑफिसला गेले, जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस बी गेले नवीन. आणि पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केलाय. तर ह्यांनी काहीच नाही. इथले PI तर मला बघितलं की म्हणले असं बाहेरचा त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितल्या बघितल्या म्हणले बाहेर जा म्हणतात. चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणले, मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डर बाबत बोलाय आले, मला सरांनी पाठवले SP सरांनी. तर म्हणले काय आहे मग? मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणले. डायरेक्ट आम्हाला म्हणते इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आला असतात? आम्हाला जर आरोपी माहिती आहे, आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं, तर ते डायरेक्ट म्हणला आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा? मी म्हणलं फोन कुणाचे आले सांगा. तर म्हणलं काही सांगितलं नाही त्यांनी मला, आम्हाला अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला ते.
कोण कॉन्स्टेबल होतो तो?
हां, काय त्याचं नाव?
याच्यात सुद्धा तो जे त्याचा जर CDR काढला की केस ओपन झाला.
हां नाही,
हा, सगळं ओपन होतं.
नाही, डीवायएसपीची होती ना.
भास्कर केंद्रे आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे CDR काढा, नाही तर नार्को टेस्ट करा.
ते कोण आहे दोघं?
ते कॉन्स्टेबलच आहे तिथं, म्हणजे कॉन्स्टेबलच तिथं म्हणजे
ते दोघं,
डीबी एक पथक असते त्यांच्या
हां हां
ते DB नावाचं एक पथक असतं, क्राईम इन्क्वायरी.
हां त्याच्यामध्ये ते.
डीबीच्या पथकात ते
ते दोघं आहेत त्याच्यात पोलीसवाले.
हां, मग तुम्ही बी ह्या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी.
सगळं त्यांच्याकडे तपास होतो.
जसं आता मला इथवर हे केलं, सगळ्यांनी पुढाकार घेऊन जर ह्यांच्याच्याने SP सरांच्याने ते जर निकाल लागत नाही तर मला SIT CID करून काय तर
पण SPचा काय
नाही,
करून.
प्रॉब्लेम?
आता ताई स्वतः
हां
SP काय
याच्यात लक्ष
हां.
नाही नाही पण.
घालताय.